शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे संस्था माता साहेब पर्यंत पोहोचवणारे शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, त्यांना अखंडपणे साळुंखे, युवकांचं प्रेरणास्थान असणारे श्री स्वामी विवेकानंद ते या ठिकाणी संपन्न होत आहे. संकपाळ आजीव सेवक श्री स्वामी विवेकानंद शिक्षण महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य कॅप्टन डॉक्टर महेश श्री धनाजी कंसे, नागठाणे पत्रकार माननीय श्री दत्तात्रय घाटगे, स्वयंसेविका प्रार्थना व एन एस एस गीत या ठिकाणी सादर. मान्यवरांना विनंती की सर्वांनी प्रार्थनेसाठी हात जोडावे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम कृष्ण रहीम ख्रिस्त बुद्ध जरदुष्ट महावीर मानव संत मानव्याचे दीपस्तंभ दीन दीन होऊन त्यांचे बंधुया शरण. सत्यशील प्रामाणिकता त्याग पिळवणुकीस आळा. लाभ शिक्षणात.
त्यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित Arts Commerce and Science College Nagthane राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप प्रसंगी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि प्रास्ताविकाला सुरुवात करण्यापूर्वी अवघ्या तरुणाईंचं तरुणांचं प्रेरणास्थान असणारे श्री स्वामी विवेकानंद संस्थेचे संस्थापक संकल्पक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, ज्यांच्यामुळं तळागाळातील सामान्य कुटुंबातील मुलं शिकू शकतील शकली ते बापूजी साळुंखे, त्यांना साथ देणाऱ्या संस्था माता सुशीलादेवी साळुंखे या तिन्ही विभूतींना मी मनपूर्वक अभिवादन करतो. या ठिकाणी संपन्न झालं या शिबिरासाठी सहकार्य करणारे सर्वच ग्रामस्थ बंधू भगिनी, त्याचबरोबर तरुण बाल लहान मुलं सगळ्यांनीच या ठिकाणी सहकार्य केलेलं आपल्याला दिसतं.
सर्व शिक्षण संस्थेचे आजीव सेवक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक श्री दिलीप समकाळ सर, त्याचबरोबर प्राचार्य शिवाजी सातपुते सर, त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असणारे पंचायत समिती सदस्य संजय बाबा घोरपडे, नागठाणे भाग पत्रकार संघाचे अध्यक्ष धनाजी कनसे, सातारा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्ता घाडगे, त्याचबरोबर सांप्रदायिक भजनी मंडळ या ठिकाणी या गावामध्ये चालवणारे हबप सुशांत महाराज घोरपडे, शिवाजी विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजनेचे माजी राष्ट्रीय सेवा योजनेचे माजी संचालक प्राध्यापक अभय जायभाये, डॉक्टर अजित कुमार जाधव सर, ग्रामपंचायत सदस्या यामध्ये हिराबाई घोरपडे, सुनीता विश्वनाथ साळुंखे, त्याचबरोबर मनीषा नंदकुमार, त्याचबरोबर मुख्याध्यापिका मॅडम सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या, सुषमा राजे मॅडम, आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कराड उत्तर मतदारसंघाचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं आणि ह्या सात दिवसामध्ये आम्ही काय करणार आहोत हे त्यावेळेस आपण दादांना सांगितलं होतं आणि ते जवळपास पूर्ण करून त्यापेक्षा जास्तीचं काम देखील या शिबिरामध्ये करण्यात आलं. ह्या स्वयंसेवकांच्या सहाय्याने आणि ग्रामस्थांच्या मदतीने हे आपण पूर्ण करू शकलो हे सांगताना खरंच आनंद होतोय, समाधान व्यक्त करावंसं वाटतंय. शिबिराच्या पहिल्या दिवशी आपण किंवा श्रमदानामध्ये या ठिकाणी जे ठरवलं होतं त्याच्यामध्ये ज्या दोन सार्वजनिक विहिरी होत्या त्या ठिकाणची स्वच्छता आणि त्या सार्वजनिक विहिरीच्या शेजारी जो ओढा आहे, जो ओढा वाहत येत होता कॅनॉल पासून ते तिथपर्यंत ही स्वच्छता करायची होती. या ठिकाणी पहिल्याच दिवशी आल्यावरती आमच्या सगळ्यांना एक प्रश्न होता की विद्यार्थ्यांमध्ये जे स्वयंसेवक स्वयंसेविका आहेत याच्यामध्ये नव्वद टक्के विद्यार्थिनी आहेत, पण हे काम होईल का नाही, पण जे काम होणार नाही त्यासाठी असं वाटत होतं की हे काम, पण आमच्या मुलींनी तेवढ्याच ताकदीने काम केलं आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी जी यंत्रसामग्री होती ती या गावाने ग्रामस्थांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. जेसीबी असेल किंवा इतर काही साहित्य असेल, त्यामुळे हे काम पूर्ण करणं जे नियोजित होतं ते शक्य झालं. त्याचबरोबर एक बंधारा सुद्धा आपल्याला एक बांधायचा होता, पाझर बंधारा बांधायचा होता, तोही आपण त्या ठिकाणी काल बांधला. तो दोन दिवसापूर्वीच आपण करत होतो, पण मिस्त्री जे आवश्यक होते, कारण काहीतरी बांधण्यात आवश्यक नव्हतं, तिथं टेक्निशियन जो आहे ते पाहिजे होते, त्यांच्या साहाय्याने आपण ते तेही उपलब्ध झाले.
महादेव मंदिर परिसर जो होता तो स्वच्छ केला. त्याचबरोबर इथं हनुमानाचं मंदिर जे आहे, मारुतीचं मंदिर आहे, त्याच्या मागचा भाग होता ग्रामपंचायती समोरचा, हा देखील स्वच्छता करण्यात आली. आणि काही येत्या महिन्यात या गावामध्ये यात्रा आहे, ते यात्रा मैदान जे आहे ते देखील स्वच्छता करण्यात आलं. गावाने एक ग्रामपंचायतीने अपेक्षा व्यक्त केली होती की झेडपीच्या शाळेच्या मागं खूपच कचरा झालाय, तोही साफ करावा, तोही या विद्यार्थ्यांनी साफ केला. श्रमदानातून या श्रमदानासाठी आपल्या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलंच आहे. त्याचबरोबर प्रदो-, प्रबोधनपर कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आपण पहिल्या दिवशी एन एस एस ची गीतं घेतली होती की ती मुलांना स्फूर्ती देतील या पुढच्या पाच सहा दिवसामध्ये. त्यासाठी त्यासाठी प्राचार्य professor doctor Satish Ghatge sir या ठिकाणी आपल्याकडे आले होते. सव्वीस जानेवारीचा दिवस आपण जो होता प्रजासत्ताक दिन, या दिवशी सकाळी ध्वजारोहणाला आमचे विद्यार्थी सर्व ठिकाणी उपस्थित होते आणि सायंकाळच्या प्रबोधनपर सत्रामध्ये परिवर्तन व्यसनमुक्ती संस्थेचे प्रकल्प अधिकारी श्री किशोर काळोखे यांनी तारुण्याच्या उंबरठ्यावरती मार्गदर्शन केलं. मृदंगमणी हबप सुशांत महाराज घोरपडे आणि या गावचा सांप्रदायिक भजनी मंडळ देखील या ठिकाणी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळे हा कार्यक्रम सुद्धा रात्री दीड पर्यंत चालू होता आणि याचा आनंद सुद्धा, आस्वाद सुद्धा ग्रामस्थांनी घेतला. या अधिकारी घडवण्याचे एक व्रत उचललंय असे श्रीकांत कळसकर यांचं व्याख्यान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलं होतं. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या कार्यक्रमासाठी जिल्हा युवा अधिकारी स्वप्नील देशमुख सर देखील आयोजित केला होता. त्या गणेश मंडळ असतील त्यांनी आमच्यासाठी एक महत्वाचं असं सहकार्य केलं, ते म्हणजे भोजनाची आमची व्यवस्था केली. त्याच्यामध्ये ज्योतिर्लिंग गणेश मंडळ असेल, त्याचबरोबर उमाजी नाईक मित्रमंडळ, राजहंस मित्रमंडळ, शिवराज सांस्कृतिक क्रीडा क्रीडा मंडळ की ज्या मंडळाच्या स्टेजवरती आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेतोय, हा या ठिकाणी असणारा मंडप, त्यासाठी सहकार्य करणारे देखील या ठिकाणी आहेत. अजून मराठा कला क्रीडा मंडळ यांनी देखील भोजनासाठी आम्हाला सहकार्य केलं. सांप्रदायिक भजनी मंडळाचा आम्हाला साऊंड सिस्टीम उपलब्ध करून दिली, त्यासाठी संताजी घोरपडे यांनी देखील आम्हाला विशेष सहकार्य केलं. आपल्या सर्वांचं आम्ही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. रामचंद्र विठ्ठल घोरपडे की ज्यांच्या वाड्यामध्ये आमच्या मुली सुरक्षितपणे राहिलेल्या आहेत, त्याचबरोबर भरत घोरपडे, शंकर गायकवाड आणि ग्रामपंचायत सदस्या हिराबाई घोरपडे यांचे आम्ही विशेष या ठिकाणी ऋण व्यक्त करू इच्छितो. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आम्हाला उपलब्ध करून देणारे उद्धव निवृत्ती डांगे यांचे देखील या ठिकाणी मी ऋण व्यक्त करू इच्छितो. आणि हा शिबिराचा जो आहे सात दिवसाचा जो आमची वारी होती एन एस एस ची, ती या वर्षाची झाली आणि इथून पुढे आपल्या सर्वांचे ऋणानुबंध असेच कायमस्वरूपी राहतील. तुम्ही देखील आमच्याकडे नागठाण्यामध्ये येताल आणि आम्ही देखील तुमच्याकडे नेहमीच येत राहणार आणि हे संबंध आपले असेच जिव्हाळ्याचे कायमस्वरूपी राहतील असा विश्वास व्यक्त करतो. या नकळत कुणाचा उल्लेख राहिला असेल तर यांचे देखील मी आभार मानतो. आणि या ठिकाणी सात दिवसात
या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय प्राचार्यांच्या हस्ते आजच्या मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर श्री दत्तात्रय घाटगे, अध्यक्ष, सातारा तालुका पत्रकार संघ या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे माननीय श्री शिवाजी पाचुपते सर, माजी प्राचार्य, म्हाळसाकांत विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पाल यांचंही हिराबाई रामचंद्र घोरपडे यांचा पंचायत सदस्य करायचा आहे. भजनी मंडळ खोजेवाडी श्री सुशांत महाराज घोरपडे यांचंही मित्रमंडळ खोजेवाडी यांनीही या ठिकाणी स्वागत स्वीकारायचं आहे. आचार्य captain doctor Mahesh Gaikwad sir यांच्या हस्ते संपन्न होत आहे. माननीय आजी माजी सैनिक संघटना खोजेवाडी यांनी या ठिकाणी स्वागत स्वीकारायचं आहे. राम लखन त्यानंतर महाराष्ट्र हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री दिलीप पाटील सर यांचंही स्वागत करते. तंटामुक्ती संघटनेचे यशवंत शितोळे यांचंही स्वागत या ठिकाणी. यशवंत माननीय श्री यशवंत शितोळे त्यांना विनंती करते. घोरपडे यांनीही या ठिकाणी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही श्री माननीय श्री श्रीकांत कळसकर, श्री आप्पासाहेब हिंदूराव घोरपडे. त्यानंतर प्राध्यापक doctor Rajaram Kamble sir, doctor Ajit Kumar Jadhav sir, Rauche
Rao Ghorpade यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
गायकवाड सर यांचं स्वागत डॉक्टर सुनील पवार सर यांनी करावे.
योजना विभागातील सदस्य माननीय स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. घोरपडे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
सर्व सहकारी आहेत त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम करतायत. या गावानं अतिशय मोलाचं सहकार्य दिलं आणि म्हणूनही सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर शास्त्र विभागाचे प्राध्यापक सिलेवन सर हेही.
प्राध्यापक शिवराज घोरपडे सर यांचंही स्वागत या ठिकाणी. त्यानंतर श्रमदान करत असताना कर्जा कचरा संकलन करण्यासाठी ट्रॅक्टरची सेवा देणारे माननीय श्री सुभाष घोरपडे यांचे.
नमस्कार, माझे नाव अक्षता संतोष जाधव. मी बीकॉम भाग तीनची विद्यार्थिनी आहे आणि हा माझा तिसरा कॅम्प आहे. पंचवीस जानेवारी रोजी आम्ही खोजेवाडी या गावात सर्वप्रथम आलो. त्या दिवशी आम्ही फक्त उद्घाटनाचा कार्यक्रम केला आणि ग्रामस्थांकडून आमच्यासाठी जेवणाची खूप छान व्यवस्था केली गेली होती. त्या याचप्रमाणे दररोजच त्यांच्याकडून म्हणजे ग्रामस्थांकडून आमच्यासाठी खूप छान पद्धतीचं उत्कृष्ट असं जेवण आमच्यासाठी ते दिलं जात होतं. राहण्याची खूप छान अशी सोय केली होती. त्याचबरोबर आमच्यासाठी इथला प्रत्येक म्हणजे इथं राहणार आम्ही जिथं राहिलो होतो इथला प्रत्येक व्यक्ती आमच्यासाठी झटत होता की बाबा यांना यांची कोणतीही गैर गैरसोय व्हायला नको. प्रत्येक जण विचारत होता तुम्हाला जर काही कमी पडत असेल तर सांगा. यासाठी सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानते. यामध्ये आमच्या सर्व स्वयंसेवकांकडून ग्रामस्थांसाठी किंवा ग्रामस्थांच्या समोर काही जर चुकीचं ऐकलं गेलं असेल किंवा त्यां म्हणजे त्यांच्या बाबतीत जर काही चुकीचं घडलं असेल, चुकीचं बोललं गेलं असेल तर मी माफी मागते त्यांची जाहीर. जास्त वेळ नाही घेत मी. मी एक छोटीशी कविता लिहिली होती, मी ऐकवते आणि माझे दोन शब्द थांबवते. नव्याने जगलो, नव्याने घडलो, स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगलो. मैत्री दिली, नवीन नाती दिली, एन एस एसच्या शिबिरात जगण्याची नवीन उमेद मिळाली. शेअरिंग सोबत केअरिंग करणंही जमू लागलं, हसत खेळत भांडत रडत सोबत जगणंही जमू लागलं. आठवतील हे दिवस इथून गेल्यावरही, सगळं काही मिस करू ग्रॅज्युएशन संपल्यावरही. नाही मिळणार हे दिवस पुन्हा, नाही मिळणार असं एकत्र राहणं पुन्हा. शिबिर जरी सात दिवसाचं असलं तरी नाही मिळणार असं जगणं पुन्हा. धन्यवाद.
धन्यवाद अक्षता. यानंतर प्राध्यापक मनोज.